हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मला शूटिंगचा गॅप आहे, म्हणजे सुट्टी आहे आणि मी आज निघालो event ला. आता event काय असतो, दिवसभर मी काय करतो event मध्ये, हे सगळ्या मी आज तुम्हाला गोष्टी दाखवणार आहे. तर चला, मी आता जातो event साठी. आता चालत ऑफिसला निघालोय, थोड्या वेळातच ऑफिसला पोहोचेल आणि बघूया आता तिथून पुढे कुठे जायचं.
मी आता ऑफिसला पोचलो. हे ऑफिस आहे हिंगळा event. जर तुमचं काही event चं काम असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
काय सर, ऑफिसवरून पावती घेऊन आलो आणि पावतीमध्ये बघितलं, लोकेशन आहे अंधेरी वेस्टचं एक मठ आहे, तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. आणि आज दोन कामं आहेत, एक ड्राय स्पॉट आहे, त्यानंतर आर्टिफिशियल फ्लॉवर दुल्हन चादर. तर फुल डेचं event काय असेल तर मी ते तुम्हाला दाखवेनच. चला तर पोचूया लोकेशनला. फायनली अंधेरीच्या लोकेशनला पोहोचलो.
तुम्हाला मी माझं थोडक्यात काम सांगतो. माझं काम म्हणजे काय असतं event मध्ये, की हॉलला पोचल्यानंतर पार्टीला कॉल करणं, कॉल केल्यानंतर काय कोणत्या गोष्टी आहेत, त्याची एंट्री कधी होणार हे विचारून घेणं आणि त्याचा व्हिडिओ करणं आणि कंपनीला म्हणजे मनोज भाऊ त्यांना सेंड करणं आणि जाताना त्यांचं पेमेंट घेऊन जाणं. म्हणजे फक्त मॅनेजमेंटचं काम असतं.
कसं आहे, दुल्हन चादर आहे ही ऑलरेडी रेडी होती, पण थोडा टचअप करायला लागतो, कारण की टेम्पोत नेताना आणलेलं, त्यामुळे थोडे फुलं इकडे इकडे झाले. तर आता बऱ्यापैकी फायनल लुक झाला, थोड्या वेळातच दाखवतो.
घाई गडबडीत नाश्ता केला नव्हता, म्हटलं चहा पिऊ.
दुल्हन चादर आता रेडी आहे, थोड्या वेळातच इथून एंट्री होईल. हे बघा, हे असा लुक झालेला आहे दुल्हन चादरचा टोटली. हे नवरीचे सगळे भाव आहेत.
नवरी आलेली आहे, आता हॉलमध्ये नवरीची एंट्री असणार आहे.
दुल्हन चादरची एंट्री झालेली आहे आणि आता 2 वाजता ड्राय आईस स्पॉट आहेत. आता लग्न लागलेलंच आहे आणि आता मी आता निवांत असं बसलेलो आहे. आता दुपारी 2 वाजता एंट्री आहे, तर तुम्हाला दाखवतो एंट्री कशी असते ड्राय आईस स्पॉटची. हॅलो गाईज, तर आता मी जेवण घेतलेलं आहे, तर चला जेवण करून घेतो.
हे आहे माझं आजचं जेवण, जेवतो आता.
हॅलो गाईज, तर आता जेवण झालेलं आहे. जेवण खूप छान होतं. तर अजून वेळ आहे इव्हेंटला, तर चला म्हटलं थोडं आता जरा फिरून यावं. तर मी जरा थोडं बाहेर फिरून येतो.
आल्यानंतर जरा आईस्क्रीम खाऊन घेतलं. दुसऱ्या एंट्रीसाठी ही लोकं आहेत, आता ही लोकं एंट्री करतील. तुम्हाला दाखवतो पूर्ण प्रोसेस.
थोडा थोडा ही डालेंगे ड्राय आईस. आता हे आईस फोडतायत, ह्यामध्ये गरम पाणी असतं, ह्यामध्ये हे टाकल्यानंतर ह्यातून वाफ येणार.
मशीनचं पूर्ण आता सेटअप झालेलं आहे. नवरा नवरी पण रेडी आहेत आता लगेच. ही यांची रिसेप्शनची एंट्री आहे आणि मशीन असल्यामुळे कसं फॉग चांगला येतोय. जर पॉट असते तर एवढा फॉग नसता आला, कारण की डिस्टन्स खूप होता रोमध्ये. Happy married life.
Event आता संपलेला आहे, तर आता सगळं सामान पॅक केलेलं आहे आणि आता निघालो ऑफिसला. तर चला आता भेटूया ऑफिसमध्ये.
event झाला आणि मी वर्सोव्याला ऑफिसमध्ये पोचलो. ऑफिसमध्ये आल्यानंतर मी म्हटलं आता इकडे पैसे द्यायचे ना, आपण आपलं निवांत घरी जायचं म्हटलं. पण तेवढ्यात मला भाऊंचा कॉल आला. भाऊ म्हटलं एक दुसरा event आहे त्यासाठी निघ. आता मी त्यासाठीच निघालो आहे. मी बसनं इकडे मेट्रोच्या इकडे आलो. आता मेट्रोनी जातोय. माझा Versova metro to DN Nagar metro असा प्रवास असणार आहे.
DN नगरला उतरलो. आता DN नगरवरून कांदिवलीसाठी मेट्रो पकडणार, म्हणजे हा दुसरा रूट आहे मेट्रोचा. हे तिकीट आहे. DN नगर मेट्रो स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता DN नगर मेट्रोवरून मला कांदिवली वेस्ट मेट्रोसाठी उतरायचं आहे.
ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो, इकडे सगळ्या स्टेशनची नावं आहेत. जे स्टेशन येईल ते डिस्प्ले होतं.
मी आता मेट्रोमध्ये उतरून रिसेप्शन क्लबला निघालेलो आहे. आता मी आता रिक्षामध्ये बसलेलो आहे. थोड्याच वेळात मी आता हॉलला पोहोचेल. तिथे गेल्यानंतर मला समजेल की काय काम आहे. तर चला, भेटूया नंतर. कांदिवली recreation club. आता मी ह्या कांदिवली रिक्रिएशन क्लबला पोहोचलेलो आहे. आता बघूया आतील काय event आहे.
क्लबमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी चहा पिऊन घेतला आणि इकडे तुम्हाला दिसत असेल घोडीवाला पण आलेला आहे. त्याच्या जरा अपडेट घेतल्या, कारण की त्यांना नंतर रेडी करायला सांगायला लागतं 10 मिनटं अगोदर. इकडे फेटावाला पण आलेला आहे. हे पण फेट्याचं पण काम आहे. इकडे नवऱ्याला हा फेटा बांधतोय. फेटा, घोडी आणि बँड असं तीन आज इकडे ह्या हॉलला काम आहे, म्हणजे क्लबला. हे बघा, इकडे आता फेट्याचं काम चालू आहे आणि वातावरण खूप छान होतं. ओपन प्लेसला हे क्लब होतं. हे बघा किती छान दिसतंय. आणि थोड्या वेळातच इकडे काम चालू होतं. आता तुम्हाला दिसतंय इकडे बघा, आता बँडवाले तयार आहेत, परत घोडा पण तयार आहे. इकडे आता त्यांची बारात बारात असते. आणि इकडे बघा सगळे काय काय त्यांच्यातले जे तबल्यातले आहेत. जवळजवळ या हॉलची सगळी कामं संपलेली आहेत. तुम्हाला सांगतो, आज इथे तीन कामं होती. एक व्हाईट घोडी, त्यानंतर सापेवाला म्हणजे फेटेवाला आणि बँड. आणि हा event डन झाला की पार्टीकडून पेमेंट घ्यायचं आणि निघायचं. आणि आता मी थोडा आता जाताना ज्यूस घेतला. सेकंड event पण कंप्लीट झाला. आता मी आणि दत्ता भाऊ आम्ही गोरेगावला निघालो आहे. हे आहे गोरेगाव मार्केट. एकदम कलरफुल वाटत होतं. रात्रीची वेळ होती आणि सगळीकडे कपड्याचेच दुकान आहेत जास्त. आणि इकडे पुढेच गोरेगाव स्टेशन आहे. हे बघा.
तिकडचा event झाला आणि एक पेमेंट कलेक्ट करायचं होतं गोरेगावला. ते आता पेमेंट कलेक्ट केलं आणि आता अंधेरीतून वर्सोवा जाणार आहे. तर चला, आता गोरेगाव टू अंधेरी आणि अंधेरी टू वर्सोवा जाऊया. रविवार असल्यामुळं कसं आहे, पूर्ण रिकाम आहे, नाहीतर एवढा असं रिकामं कधी नसते. तर आता लोकल आलेली आहे. आज संडे आहे, त्यामुळं सगळं रिकाम आहे. तिकडे इकडे.
ट्रेनमध्ये आलो फायनली.
8:30 वाजले तर आता अंधेरीमध्ये आलोय. आता अंधेरीतून वर्सोवा.
हॅलो गाईज, तर आता मी event कंपनीमध्ये आलेलो आहे. आता म्हणजे मी तर 1.5-1 तास झालं येऊन. आणि इकडे माझ्या बरोबर आहेत आमचे सगळे मित्र, म्हणजे हेही मॅनेजमेंटचं काम करतात. आता सगळ्यांची ओळख करून देतो तुम्हाला पहिल्यांदा सगळ्यांना. मी तर माहित आहे वैभव, हा माझा मित्र आहे, विशाल आहे, रियान आणि तो आहे अजय. तर आज आपण आता सगळ्यांना विचारूया, आज सगळ्यांचेच event होते, कुठे कुठे गेलेले सगळे. तर मी पहिल्यांदा सांगतो, मी अंधेरी आणि कांदिवलीला गेलेलो. आता तुम्ही ब्लॉग बघितलाय, तुम्हाला कळालेच असेल. विशाल, तू कुठे गेलता?
मी आज भाऊच्या धक्क्यावरती गेलो होतो इव्हेंटसाठी.
भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का.
मी टिटवाळ्याला.
तू रियान आणि तू अजय?
मी पण टिटवाळ्याला गेलो होतो.
आम्ही कसं सगळे कोऑर्डिनेशनचं काम करतो. आता कोऑर्डिनेशन म्हणजे काय असतं, event म्हणजे काय असतं, तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे कळालेलंच असेल. बाकी काय लय लोड नसतोय, फक्त मॅनेजमेंट करायची असत्या. काय काय लोकांना म्हणजे नाही का, मी कधी सेटवर गेलो तर मला काय काय विचारायचे माहिती आहे का लोक, इव्हेंटला म्हणजे काय ते जेवण वाढतायत त्यांचं. मला एवढं हसायला यायचं ना.
ते केटरिंग डिपार्टमेंट झालं, event वेगळं झालं.
केटरिंग डिपार्टमेंट झालं, event
event वेगळं झालं म्हणजे
हा, हो,
मॅनेजमेंट झाला, त्याच्यामध्ये सगळं आपला येतो, एंट्री येतो,
एंट्री आल्या सगळ्या आल्या.
एंट्री आल्या.
VFX येतो, सर्व
कपाल एंट्री येतो.
इनडायरेक्टली मॅनेज करणं हे याला मॅनेज करणं, त्याला event मॅनेजमेंट म्हणतात.
मॅनेज करायचं. हा,
मग ते कसं, त्यासाठी तर आज मी पूर्ण ब्लॉग बनवलाय
हो,
लय काय तुम्ही पूर्ण एक्सप्लोअर केलं तर लय जास्त आहे.
सकाळपासून पूर्ण
वरमाला घेऊन तर बारात घेऊन सगळं आहे त्याच्यामध्ये.
सगळ्या गोष्टी दाखवणं.
हा, एवढं
आता आज जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी दाखवलंय. नेक्स्ट टाइम आपण आणि पुन्हा आणि एकदा
खूप खूप, हा,
नेक्स्ट टाइम या पूर्ण दाखवतात तुम्हाला आम्ही कसे
दाखवूया.
खूप काही गोष्ट असतात event मॅनेजमेंट, ते आपण एका व्हिडिओमध्ये आपण नाही शेअर करू शकत.
काम करतो सकाळपासून घेऊन तर संध्याकाळीपर्यंत. हा,
खूप खूप असतात.
आणि आता आपण कुणाची वाट बघतोय ते सांगा.
आता आम्ही आमचे CEO Manoj आमाव हे इकडे इव्हेंटचे मालक, यांची आम्ही वाट बघत आहे.
Manoj भाऊ, मनोज भाऊ आमाव
आणि मित्रांनो, हा इकडे बसतात, ही त्यांची जागा आहे.
या सीटवर बसतात ते, हे सीटवर बसतात ते. हा, ते
सगळे डोळे लावून बसलो या सीटकडे.
आम्ही आतुरताने त्यांची वाट बघतोय, आम्हाला त्यांना हिशोब द्यायचा आहे आता.
आतापर्यंत फक्त हिशोब द्यायचं.
हा, कारण की आम्हा सगळ्यांना आज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेलेलो, तो हिशोब द्यायचा आहे, म्हणूनच आम्ही थांबलोय. तर आज इथंच थांबतो. व्हिडिओ थोडा मोठा झालाय आणि व्हिडिओ हा vlog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब नक्की करा आणि थम्स मारा.